काय नाही, वल्लरी किती घाणेरडी नाच करते ते मला आज कळलंय.
खूप गोष्टी आहेत असं वाटतं आता मला बघून.
एक मिनिट, ती जेवढी छान नाचू शकते तेवढीच ती किती घाणेरडी नाचू शकते हे कळलं.
ठीक आहे, तू बोल.
हा, एक्झॅक्ट.
हे हे बेटर फ्रेमिंग आहे ना.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एजे आणि leelaचं लग्न होणार आहे का नाही, का त्यांच्यामध्ये अजून कोणी येणार आहे, हे जितकी जाणून घेण्याची तुम्हाला उत्सुकता आहे तितकीच मला देखील आहे. आणि म्हणून आज मी थेट सेटवर आले आणि आज आहे हळद आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत एजे, श्वेता आणि leela. हाय,
हॅलो.
हॅलो, मस्त.
कसे आहात?
तू कशी आहेस?
मस्त. आणि फार मस्त वाटतं इकडे आल्यावरती. मला एक असं छान घरचं लग्न असल्याचा फील आला, छान हळद वगैरे मस्त, आणि तिघं जण फार मस्त दिसतात.
हो ना.
पण तिघं जण एकाच फ्रेममध्ये दिसणं अ, हे तुमच्यासाठी किती भारी आहे.
अं, किती भारी आहे.
खूप ऍक्च्युली खूप छान वाटतंय मला की आम्ही तिघं एकत्र, कारण आतापर्यंत आमचे एकत्र सीन जसे तिघांचे झाले नव्हते, काय मग आमच्या दोघांचे होतात आणि ते एक तुमचा झाला, थोडेसे झालंय. सो खूप छान वाटते की आज आम्ही तिघंही एकत्र शूट करतोय आणि फॉर अ चेंज ते दोघं सेम कपड्यात आहेत आणि मी अशी वेगळी आहे. असं छान वाटतंय.
बरं सर, मला विचारायचं तुम्हाला की प्रत्येक हिरोला किंवा प्रत्येक नायकाला एक हिरोईन असते, पण मालिकेत तुम्हाला दोन दोन हिरोईन आहेत.
हो ना, I am lucky, all I can say that.
What an answer.
एवढंच?
Lucky.
नाही, I mean, आणि दोघी एवढ्या सुंदर आहेत तर I feel, what do I say, <laughs> I feel nice. <laughs>
बरं अक्षता, मला सांग, इतका छान गोड चेहरा आणि श्वेता म्हणून तुला असं वागायचंय पडद्यावर, किती चॅलेंजिंग आहे हे.
खूप आहे. आणि मी सांगितलं तसं अं, माझं जे आधीचं कॅरेक्टर होतं त्याच्यापेक्षा हे कम्प्लीट अपोजिट आहे यावेळेला. So it's entirely three sixty one eighty degrees change. त्यामुळे मला करायला वेगवेगळ्या गोष्टी आहेत खूप आणि एक्सप्लोअर करायला माहित आहे खूप काय काय. आत्ता जस्ट माझी एंट्री झाली आहे अं, यांच्या लाईफमध्ये, एजेच्या लाईफमध्ये, आणि आता बघूयात काय कसं होतंय पुढे. येस, बाकी बघूयात कसं होतंय पुढे.
तिला पण असं वाटत नाही की ती नवीन आहे सेटवर वगैरे. I think she has merged very well.
Yeah. <laughs> हा, म्हणजे यांचं माझ्या आधी मला वाटतं दोन महिने आधी ते लोक शूट करत होते.
आम्ही सगळे सगळे एकदम.
I just entered later, much later. त्यामुळे मग पण आता नाही आहे, we are friends. <laughs>
आणि छान हळद आहे आज आणि काहीतरी एक छान हळदीमध्ये पण एक वेगळा धमाका होणार आहे. सो मला सांगा, किती तयारी चालू झाली आता सेटवर, किती डान्सची प्रॅक्टिस केली आहे, किती काय काय गोष्टी चालू आहेत, धमाल मस्ती सगळी? कारण मी मगाशी बघितलं काय काय तुमचे जोक्स आणि आपलं आपलंच तुमचं चालू होतं.
तो हसतोय तो सांगेल. सगळे जबरदस्त.
तो हसतोय, सांग ना तू.
काय नाही, वल्लरी किती घाणेरडी नाच करते ते मला आज कळलंय.
खूप गोष्टी आहेत असं वाटतं आता मला बघून.
एक मिनिट, ती जेवढी छान नाचू शकते तेवढीच ती किती घाणेरडी नाचू शकते हे कळलं.
ठीक आहे, तू बोल.
हा,
हे हे बेटर फ्रेमिंग आहे ना.
आणि एक मिनिट, आणि खूपदा कॉम्प्लिमेंट दिले आहेत की तू खूप छान नाचतेस, हे तो हजारदा बोललाय, बट ऑन कॅमेरा
हा, मग ठीक आहे, ते
पण आज जे पाहिलं, आज जे आज जे मी पाहिलं आज जे मी पाहिलं ते मुद्दामून केलं ऑब्व्हियसली तिने की हो,
कॅमेरा त्याला वाईट बोलायला पाहिजे. बट ते जास्त डिफिकल्ट असतं, कळलं ना?
मला तेच म्हणायचं होतं, चुकीचं नाचणं हे जास्त
चांगलं सगळे नाचतात, मुद्दामून चुकणं कठीण.
चांगल्या डान्सरला चुकीचं नाचवणं म्हणजे ते पण एक कला आहे बहुतेक.
डिफिकल्ट.
ही कॉम्प्लिमेंटच म्हणून घेऊयात.
हे मी हाय
तर अ, मी डान्स करते, हे नाही डान्स करत, म्हणजे मी डान्स
सर काय करताय तुम्ही?
मी एन्जॉय करते.
करायलाच आले. मी हळदीत डान्स करायलाच आली आहे मुळात leela, आणि तिला कळलं की इव्हेंट आहे, सो मी डान्स करते. त्यात मी खूप गोंधळी घालते, बट इव्हेंच्युअली मी सगळ्यांना इम्प्रेस पण करतेच डान्स आहे तसं काही.
कॉम्प्लिमेंटचा विषय निघाला, ह्या दोघींना कॉम्प्लिमेंट दिली आल्यावर.
मी अजिबात देणार नाही यावेळेला कॉम्प्लिमेंट कोणालाही. दरवेळेला तुम्ही येऊन विचारता मला कसे दिसतात, कसे दिसतात, ते चांगले दिसतात.
अच्छा, मग तुम्ही दोघी सांगा सर कसे दिसतात, आपण जरा उलट करूया.
तिच्या ब- तू सुरू कर.
छानच. येस, he is काय, he is handsome, तर तो दिसणारच छान.
तेच ऐकायचं होतं ना तुम्हाला?
He doesn't need any makeup makeup to look good ना, त्यामुळे है ना.
absolutely. कुठे लपवू मी तर?
बस झालं. माझ्या वाटणीचं पण दिलं I think तिने. बस झालं.
हां, नाही, सगळे खूप चांगले चांगले दिसतात.
तर आता तुम्ही सांगितलं पाहिजे.
जांभूळ आणि आंबा, आंबा जांभूळ आंबा. I think
तू पण जांभूळ आहेस.
कळलं कळलं, अजून तू म्हण हँडसम.
मी पण आहे. हाय हाय हाय
हे काय सगळं
हाय हाय हाय.
हाय आमचे हाय कर.
एक इथे काहीतरी देत आहे तुला.
काय? ए
ई नाही घाबरली.
ए पोपट.
प्रँक फेकून मार त्याच्यावर, फेकून मार.
नाही, pretty good good Madhur, I am proud of you.
Good good.
Good.
मी नाही घाबरले.
Great.
बरं, हळद आहे,
मोय मोय झालंय आज.
फसलेला प्रँक झालेला आहे हा. बरं, हळद आहे, मला आता लग्न आहे, तर एक छान तुमच्याबरोबर एक गेम घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त हो का नाही हे सांगायचं आहे आणि जर त्याच्याविषयी काही किस्सा असायचा आहे तर तो पण रिव्हील करायचा आहे. ठीक आहे?
हे असे मला प्रश्न खूप आवडतात, हो नाही मध्ये.
हो ना.
चल तू बोलायचं यावेळेला आणि फक्त मी हो आणि नाही बोलणार.
ठीक आहे, सुरू. Okay, done. Okay, मला सांगा, कधी कोणाच्या लग्नामध्ये विना आमंत्रण गेलात का?
नाही.
हो.
नाही.
कोणाच्या हळदीला जाऊन,
भूक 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 लागलेली असताना शिरलो मी एका लग्नात.
Very good.
चांगले कपडे घातले होते तेव्हा फॉर्च्युनेटली.
सॉर्टेड. अजून काय लागतंय?
गेलं
युनिफॉर्म लगता है.
सिर्फ युनिफॉर्म लागतंय.
कॉलेजमध्ये वगैरे केलं असं. हां.
कोणाच्या हळदीत जाऊन बेफाट नाचलात?
हळदीत नाही, पण हो नाचते म्हणजे लग्नात जाऊन.
नाही.
हा,
हो, <laughs> very rare times but yeah, एकदा केलंय.
पण लग्नात तर.
लग्नात नाही, हळदीतच म्हणजे. हा, हळदीत ना, संगीत पण नाही, हळद प्रॉपर कसंही.
संगीत. हळद.
<laughs>
डीजे लावून जोर जोरात नाचलात कधी? कोणाला एखादा त्रास होत असेल की नाही हे गाणं नाही ऐकायचं, तरी मुद्दाम त्याच गाण्यावरती जोर जोरात लावून नाचलात?
नाही.
म्हणजे नाचल्याच नाहीयेत का?
मी असं मी असं मी त्रास देत नाही असं एवढं कोणाला.
हा,
<laughs>
तुला रिॲक्शन वरून कळलंय.
काय बोलले? What did you say?
मी त्रास देत नाही असं कोणाला. एवढे मोठे मोठे गाणी लावून वगैरे.
खोटं बोलतोय का आपण? ओ, आज आपण खोटं बोलतोय. ओके ओके.
इनफॅक्ट मी लोकांना ओरडतो, एवढे मोठे का लावले गाणी म्हणून.
हा, केऑस मला पण नाही आवडत
त्रास
I am older ना.
डीजेचा.
देत त्रास देत नाही हे बरोबर नाही, गाण्याचं
हा,
त्रास देतो.
असू शकतं.
तुम्ही किती त्रास देता माहितीये का मला?
तू उत्तर दे.
<laughs> मी सांगेन.
होऊन जाऊ द्या.
हा, म्हणजे मला असं केऑस नाही आवडत. मला खूप त्रास होतो जर लोकांनी डीजे लावले असतील तर. पण मला चांगले डीजे जिथे प्रॉपर ती जागा नाचायची असते तिथे जाऊन नाचायला आवडतं.
बरं, तर सरांनी तर उत्तर दिलंय, पण मुद्दाम जेवायला म्हणून असं कोणाच्या लग्नात गेलात?
नाही.
नाही, जेवायला म्हणून म्हणजे आमंत्रण असू आहे ना?
हा, आमंत्रण आहे किंवा नाहीये, पण हा चला जाऊयात आज.
नाही, नाहीये म्हणून नाही गेले मी कधी.
मला इंटरेस्ट नसलेल्या अनेक लग्नांमध्ये मी छान जेवण मिळेल म्हणून गेले. <laughs> म्हणजे या that is म्हणजे काय
हा ते that is the only attraction.
आमंत्रण असलं की आपण जेवणासाठीच जातो ना, म्हणजे नॉर्मली की छान काहीतरी आहे.
हा हा, म्हणजे काय काय काही लोकांना आपण ओळखतही नसतो, त्यांच्या लग्नात जायचं असतं, मग काय करणार, जेवणार, that's it.
कोणाच्या लग्नात गेल्यानंतर अरे तुम्हाला ओळखलंस का असं म्हटल्यावर खोटं उत्तर दिलंय आणि पुढे काही चुकीचा वेगळाच प्रश्न आलाय तुम्हाला?
खूपदा, खूप वेळा, खूप वेळा असं झालंय.
हे होतं ना नॉर्मली, अरे किती मोठा झाला, मी म्हणतो मी मोठा, मी ह्युमन आहे, ऑब्व्हियसली मोठा होणार ना.
नाही आणि नाही आणि असं ते काका काकी आजी आजोबा असे लांबचे ते येतात, ओळखलं का? आणि आपलं असतं की आता मग मी तर नाही म्हणते की हो, आणि मग मी पटकन निघते, कारण का हो म्हटलं ते विचारतात कोण आहे सांग, की काही आपल्याला येत
हा, हेच हेच. कोण?
नाही, मी सरळ नाही म्हणतो.
नसतं.
पुढचा
पण नाही असं हे वाटतं, मग ते विचारीस म्हणत की नाही ओळखलंस?
नाही ओळखलं,
नाही म्हणजे असं काय बऱ्याचदा होतं असं, इरिटेट व्हायला होतं.
मी मोठा झाला तुम्ही ओळखलं का मला? नाही, ते पण विसरतात मला कधी कधी. <laughs> सिरियसली.
हा.
कोणाच्या लग्नाला जाताना फंकी आउटफिट करायच्या नादात तो फसलाय असं झालंय?
नाही, ऑन पॉइंट.
नाही नाही,
नाही नाही
आपण तिघही ऑन पॉइंट होता आउटफिटच्या बाबतीत.
या
कोणाच कडून काही वेगळी उत्तरं नाही मिळत ते.
तू प्रश्न असं विचारतोय, काय करू आम्ही? <laughs>
Blame the question.
बरं,
हा, yeah, blame it on the questions.
मला मला सांगा, स्वतःच्या लग्नामध्ये कोणत्या गाण्यावरती डीजे लावून नाचायला आवडेल तुम्हाला?
सांगा तो पण.
खूप गाणी असतील अशी, म्हणजे
हा,
मराठी मराठी तीन गाणी.
आधी लग्नापर्यंत.
मराठी मराठी तर मला अशी एकदम अ, सा काय ती ह्याच्या टाइमपास मधलं ते ना, ही पोरगी साजूक, तुम्हाला अशा गाण्यांवर, मराठी गाण्यांवर नाचायला आवडेल.
हा, साजूक तुपातली.
सैराट, झिंगाट, असं हे सगळं मला आवडेल मराठी गाणी.
हम्म.
हा, सेम.
असं जरा it has to be असं ऑल आउट आणि हा हा ऑल आउट.
अच्छा, धमाकेदार धमाकेदार.
टिपिकल टिपिकल गाणी असतात, त्याच्यावरती तो बीट लागला की छान वाटतं आणि मग नाचायला आवडतं. हा लूप लागतो. <laughs>
बरं, आता हा गेम इथेच संपलाय, पण प्रेक्षकांना उत्सुकता आहे की नेमकं काय होणार आहे पुढे, म्हणजे leela आणि एजे एकत्र येणार का श्वेता आणि एजेचंच लग्न होणार आहे? तर प्रेक्षकांना एक काय सांगायला आवडेल?
काहीच सांगायला नाही आवडणार आता, कारण की ऑनेस्टली स्पीकिंग, <laughs> कारण की तुम्ही बघा शो, ऑनेस्टली स्पीकिंग, कारण की आता सांगितलं मजा जाईल ऍक्च्युली. हसू नका यार, सिरियसली म्हणतोय.
पण असं कोण असं
जे काही सांगितलं काहीच नाही आवडणार.
नाही, काहीच सांगायला नाही आवडणार आता.
आता हे सगळ्यांना सांगणार आहे की विचारलं काही नाही आवडणार,
हा काहीच नाही आवडणार
काहीच नाही वाटणार सांगायला.
नाही आवडणार.
सांगायला.
नाही, म्हणजे मला नाही आवडणार काय, because I wouldn't want to spoil the fun.
पण तुम्हाला खरं सांगू काय की एक्झॅक्टली आता लग्नापर्यंत काय ट्विस्ट अँड टर्न्स होणार आहे ते आम्हाला तिघांना एक्झॅक्टली नाही माहिती असतं, कारण की
काय सांगते?
हो, खरंच आहे.
आमचा स्क्रीन प्ले दिवसा दिवसाला बदलतो. आम्ही रोज येऊन आम्हाला कळतं अच्छा पुढे होणार आहे, पुढे होणार आहे, कारण का आमची स्टोरी समोर इतकी डायनॅमिक आहे की आता आजच मी माझ्या डिरेक्टरशी बोलत होते सरांना, मी त्यांना म्हटलं की कसं होणार आहे सर एक्झॅक्टली लग्न, जर मला सांगा काय आहे, तर ते म्हणाले की सांगतो थांब, म्हणजे कारण का ते अजूनही फिगर आउट करतात, कारण आम्हाला जास्तीत जास्त इंटरेस्टिंग करायची स्टोरी. सो तुमच्यासाठी सरप्राईज आहे, आमच्यासाठी सरप्राईजच असणार आहे.
चला चला, I think शॉर्टला बोलवतात.
हो, आपण कळूया.
सो येस, सो वेळेअभावी आपल्याला थोडासा इंटरव्ह्यू हा आवरता घ्यावा लागतोय, पण डेफिनेटली लग्नाचा छान एक वेगळा इंटरव्ह्यू आणि छान खूप साऱ्या गप्पा तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहेत.
त्यामुळे बघत राहा navri mile hitlerla.
रोज रात्री दहा वाजता.
फक्त आपल्या झी मराठीवर.
Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.